हुळगा आपण आता घेऊन जातोय पेरायला. आप्पा जोपर्यंत aut घेऊन येत आहेत, कड कसं ठेवायचे हे बघा. नमस्कार मित्रांनो, मी sakha आणि पुन्हा एकदा तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन ब्लॉग. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण हुळगा पेरायला घेतोय. आणि हुळगा पेरायचा असेल तर वापसा लागतो. वापसा म्हणजे क्लायमेट व्यवस्थित लागतं आणि हुळग्या पेरण्यासाठी पाऊस पण कमी लागतो. तर आता एक 3-4 दिवस खूप पाऊस पडला आहे आणि आता पाऊस उघडतोय बघा, तुम्ही बघू शकताय साईडने. इकडं आपण नाचणी लावली होती आणि पाऊस पण आता ऊन पडले, थोडंसं ऊन पडतोय आणि थोडं ढगाळ वातावरण पण आहे, मध्ये मध्ये पाऊस पण येतोय. असंच वातावरण मित्रांनो हुळगा पेरण्यासाठी लागतंय, त्यासाठी आपण आज हुळगा पेरायला घेतो. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो हुळगा तर कसा पेरायचा हे तुम्हाला बघायला भेटणारच आहे, पण हुळग्याचे आपल्या शरीराला फायदे काय आहेत आणि कधी हुळगा खाऊ नये हे पण तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे पुढे सांगणारच आहे मी. फर्स्ट तर आपण हे बघा आप्पाचं काम चालू आहे, मी पण मदत करतो त्यांना. aut जुपून घेऊया आपण, आवतानेच पेरणार आहे हुळगा. बघा इकडं नाचणी पेरली होती, आता त्या साईडला नाचणीच्या त्या साईडला आपण हुळगा पेरणार आहे. हे बघा आपण लॉड धरलं होतं पहिलं, हे लॉड आहे तर याची साखळी सोडून घेत आहेत. आता आपण नांगर पहिल्यांदा जुपणार आहे. हे बघा हा नांगर, नांगर जुपायचं काम चालू आहे आपणचं. हे जुकाड पुढं ठेवलं आहे, ह्याला जुकाड बोलतात बघा. हे आपण बैलांच्या खांद्यांवर देतो आणि हे शिवाळ आहे, शिवाळ बोलतात याला. आणि हे जो पट्टा लावतात त्याला जोतं बोलतात. आणि हे बघा ही साखळी आणि ही काय कोडकं, बघा याला कोडकं बोलतात. आणि हा जो आहे हा नांगर, आता लोखंडी नांगर पण आहेत पण हे लाकडामध्येच भरलेले नांगर आहेत बघा. आणि हे जे आहे याला लावलंय हे वसू आहे आणि हा फाळ हा जमिनीमध्ये घुसतो बघा, लोखंडी फाळ आहे हा. आणि साखळी बघा आप्पा कशी हे करतात. आणि याला काय रे आप्पा, रुमणं <laughs> आठवलं, आठवत नव्हतं नाव मला. बघा याला रुमणं बोलतात, हे जे हातामध्ये धरतो आपण. आणि बघा झुपून कसं घेतलं बघा आप्पांनी. हे रुमणं सगळे सेपरेट सेपरेट पार्ट त्याचे आणि हे पूर्ण असं एकत्र जोडून घ्यावं लागते. आता मी बाहेर गेलतो जरा, तोपर्यंत आपण इकडे झुपून पण टाकलं. आणि हे बघा हा आहे हुळगा, आपण आता घेऊन जातोय पेरायला. आप्पा जोपर्यंत aut घेऊन येत आहेत तोपर्यंत आपण हुळगा पेरून घेऊया. आणि हे बघा मित्रांनो एवढे सारे हुळगे आपण घेऊन आलोय. आणि जे लालवालं दिसतंय ना एवढं वावर आपल्याला हुळग्याचं पेरायचंय. या ठिकाणी आपण नाचणी लावली होती बघा, पाठी व्हिडिओमध्ये दाखवले तुम्हाला. या ठिकाणी नाचणी लावली आहे आणि इकडं आता हुळगा पेरून घेऊया.
हे बघा, जोपर्यंत आप्पा aut घेऊन येत आहेत तोपर्यंत आपण पूर्ण पेरून घेऊया हुळगा. हे बघा कसं पेरतोय हुळगा. पूर्ण पेरून तर आपलं झालंय वावर. आता आपण जाऊन बैल घेऊन येऊया. बैल चरायलासाठी सोडलेत आणि बैल घेऊन आल्यावर नंतर aut धरून इकडं आपल्याला नांगर घालायचं आहे. तर हे बघा ऊन पण मस्त पडतंय आणि हवा पण सुटली जास्त. इकडं साईडला बैल चरतात, आपण बैलांकडे जाऊया, पहिले बैल घेऊन येऊया. हे बघा या ठिकाणी आपली बैल चरतायत, आता आपण घेऊन जाऊया त्यांना अवताला धरायलासाठी. हे बघा हा आहे ना, हा सर्जा आहे आणि तिकडं आहे तो हौशा. बघा चरतोय. हौशाला आणि सर्जाला आपण घेऊन आलोय दोघांना पण. आता बघा नांगर पण जुपून झालाय आपला आप्पांचा. आपण आता अवताला धरतोय त्यांना. बघा जुकाट ठेवायचे आणि त्यांना हे जे तोंडामध्ये घातले ते मुसकेत बघा, हे जेणेकरून नाचणी वगैरे आहे साईडनी, गवत वगैरे आहे ते खाऊ नाही, त्यासाठी त्यांना ते घातलेत. बघा जुकाड कसं ठेवायचे. सर्जा सर्ज. आणि हे बघा हे जोत आहे, हे जेणेकरून ते जुकाड त्यांच्या खांद्यावरनं पडू नये त्यासाठी ते आपण लावतोय. बघा आपण हे लावून घेतले. हो का, रेडी झालाय नांगर. आणि आपण इथं हुळगा नाही पेरला, आपल्याला त्या साईडला घेऊन जायचं आहे तिकडं. हुळग्याला कुळीथ पण बोलतात, म्हणजे दुसरं नाव कुळीथ पण आहे, पण आपल्या इकडे हुळगाच बोलतात. तर या हुळग्याचं पिठलं पण बनवलं जातं आहे आणि ह्या हुळग्यापासून डाळ पण बनवली जाते आणि हुळग्यापासून शेंगोळ्या पीठ बनवून शेंगोळ्या पण बनवल्या जातात. खूप छान अशा शेंगोळ्यांचं कालवण होते मित्रांनो, खूप भारी लागते. तर मित्रांनो आता जाणून घेऊया आपण की ह्या हुळग्याचे फायदे काय आहेत. आजारपण आल्यास हुळग्याचं कडणं किंवा सूप करून दिलं तर आराम मिळतो. तसंच हुळग्याचं कडणं हे वातनाशक आहे, त्यामुळं हुळग्याचं कडणं पिलं तर वात पण जातो, म्हणजे कमी होतो. आणि हुळग्याच्या कडण्यानं लघवी साफ होते. मुतखडा झाल्यास हुळग्यापासून तयार केलेल्या पदार्थ खाल्ल्याने फायदेशीरच आहे मित्रांनो. तसेच लघवी करताना त्रास होत असेल किंवा जळजळ होत असेल तर हुळगा खाल्ल्याने आराम मिळतो. एवढे सारे फायदे आहेत मित्रांनो हुळगा खाण्याचे. तर हुळग्याच्या शेंगोळ्या कशा बनवतात हे मी व्हिडिओमध्ये एका व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, कारण की हुळग्याच्या शेंगोळ्या आईनी बनवल्यात, ते कशा बनवतात ते दाखवले त्यामध्ये. तसंच त्या मित्रांनो डाळ पण बनवतात, त्याची पण लिंक देतो, डाळ कशी बनवली जाते. तर हे हुळग्याचे फायदे तर आपण जाणून घेतलेत, पण हुळगा कधी खावा नाही तर हे पण तुम्हाला सांगतो. कोरडा किंवा सुकलेला कफ या आजारात हुळगा खाऊ नये. तसेच मुळव्याध, रक्ती मुळव्याध आणि अल्पपित्त विकार असल्यास हुळगा खाऊ नये. आणि रक्तविकार असलेल्या व्यक्तींनी शक्यतो हुळगा खाणं टाळावंच. तर मित्रांनो एवढे सारे म्हणजे हुळग्याचे फायदे पण आहेत.
होय होय हौशा. तरी पण जास्त आजार वगैरे असेल तरी डॉक्टरांचा सल्ला घ्या. जेवढी माहिती होती मला माहिती होती किंवा सर यांना विचारून मी ही माहिती तुम्हाला सांगितली आहे. तरी पण शक्यतो जास्त आजारी असेल तर डॉक्टरांना जाऊन भेटायचं आहे, त्यांचा सल्ला घ्यायचा आहे. पण आम्ही तर रेग्युलरली हुलगा खातो, शेंगोळ्या बनवून खातो, डाळ बनवून खातो किंवा त्याचं पिठलं बेसन पण बनवतात, ते पण आम्ही रेग्युलरच खातो आहे मित्रांनो. पण आम्हाला तरी असा कुठला आजार वगैरे काही झाला नाही किंवा त्रास पण झाला नाही. त्यामुळं हुलगा आरोग्याला चांगलाच आहे, खालीला चांगलाच आहे. नांगरतच होतो आपण, तर पाऊस कसला जबरदस्त आलाय बघा. आप्पांकडे घोंगडी होती म्हणून आप्पा वाचले, आप्पांनी घेतलं aut माझ्याकडनं. आणि मी इथं झाड आहे बघा, झाड आहे, झाडाच्या निवाऱ्याला येऊन उभं राहिले बघा. खूपच जबरदस्त असा पाऊस आलाय बघा, इकडनं दिसत असेल तुम्हाला. आणि बैल पण कसले चालले जातात हे बघा. हे बघा मित्रांनो, पूर्ण नांगर घालून तर आपला झाला आहे आणि आता त्याच्यावर लॉड घालायचं आहे. जे आपण व्हिडिओच्या स्टार्टिंगला तुम्हाला जे लॉड दाखवलं ते आता सपाट करायसाठी आपल्याला त्याच्यावरनं घालावं लागणार आहे. तर मित्रांनो मला आपण दुसरं काम लावलं आहे, त्यासाठी मी बाहेर जातोय. तर चला आजचा व्हिडिओ या ठिकाणी स्टॉप करूया. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या व्हिडिओला भरपूर शेअर करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळेजण काळजी घ्या. Thank you so much.